कृषीप्रधान MELGHAT क्षेत्रात शेतकऱ्यांच्या सिंचन सेवेकरिता काम करणाऱ्या जिल्हा परिषद मृद व जलसंधारण उपविभाग धारणी सध्या परिस्थितीमध्ये धारणी तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यात पूर्णतः अपयशी ठरल्यामुळे सदर विभाग शासनाचा पांढरा हत्ती ठरत आहे. प्राप्त माहितीनुसार जिल्हा परिषद मृद व जलसंधारण विभाग धारणी अंतर्गत एकूण 19 सिंचन तलाव आहेत. याची देखरेख विभागामार्फत केली जाते. तसेच शासनाकडून दरवर्षी लाखो रुपया सिंचन तलावावर दुरुस्तीच्या नावे आणि शेतकऱ्यांना सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्याच्या नावे खर्च केले जाते. मात्र गंभीर बाब अशी की धारणी तालुक्यातील शेतकऱ्यांना या सिंचन तलावातून सिंचनाची सुविधा उपलब्ध न करताच कागदोपत्री सिंचन सुविधा दाखवून शासनाच्या लाखो रुपयांच्या निधीत गैरप्रकार करत असल्याचे निदर्शनास येत आहे. जिल्हा परिषद मृद व जलसंधारण उपविभाग धारणी अंतर्गत सिंचन तलावामध्ये बोरी, बिजुधावडी, हातीदा 1, हत्तीदा 2, झिंगलापाटी 1, आखी, टेंबरूखेडा, बिरोटी, गोलाई घोटा, चौराकुंड, डाबका, कारदा, पाटिया, ढाकरमल या तलावांचा समावेश असून बहुतांश तलाव हे केवळ कागदावरच सिंचन सुविधा शेतकऱ्यांना देत आहे. तर दुसरीकडे लाखो रुपयांचा निधी या तलावाच्या देखभाल दुरुस्तीकरिता संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याद्वारे लाटल्या जात आहे. आता येत्या 6 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर पर्यंत पंचायत राज समितीचा MELGHAT दौरा होणार असून या दौऱ्यादरम्यान मेळघाटातील शेतकरी जिल्हा परिषद मृद व जलसंधारण उपविभाग धारणीची पोलखोल करण्याची तीव्र शक्यता दिसून येत आहे.
नमस्कार.
खेती कितना है तुम्हारे पास?
5 एकड़।
5 एकड़। तुम्हारे को तालाब,
बाकी 5 एकड़ से ज़्यादा ही था, लेकिन तालाब में
तुमको तालाब से फायदा मिला क्या कुछ?
नहीं मिला।
कितना साल हो गया उसको बनने को?
10 साल हो गया, 10-11।
तो एक एक बार भी सिंचाई नहीं मिला?
नहीं मिला,
सिंचाई के लिए पानी किसी को?
नहीं मिला किसी को।
और ये जो खेती गया जिसका लोगों का तालाब में, उनको पैसा मिला क्या?
हाँ, उसका ही नहीं मिला किसी को ही।
पैसा।
पैसा पहले मिला, लेकिन वो थोड़ा थोड़ा मिला, कम कम, यानी कि एकड़ में 7,000 इतना इतना मिला होगा।
बस उसके ऊपर पैसा नहीं मिला?
नहीं मिला। कोशिश है,
कितना किसान का जमीन था? कितना किसान का जमीन गया?
यानी कि 2-3 किसान का जमीन गया।
पूरा गया?
तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.